नुकतेच चर्चेत आलेले मावपोईन राह मुक्राह आणि वापाक सेकाई हे कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहेत? मेघालय. व्हिडिओला पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला आठवणीने पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. पक्के पागा हॉर्नबिल महोत्सव भारतातील कोणत्या राज्यात आज केला जातो? अरुणाचल प्रदेशामध्ये. अलीकडे कोणत्या राज्याने शैक्षणिक परिवर्तनासाठी माझी शाळा माझा अभियान मोहीम सुरू केली? हिमाचल प्रदेश. कंपाला, युगांडा येथे G77 तिसऱ्या दक्षिण परिषदेची शिखर परिषदेची थीम काय आहे? No one is left behind. अलीकडेच बातमीत नमूद केलेल्या इंडियन स्टँडर्ड भारतीय मानकाच्या संदर्भात स्मार्टचा अर्थ काय आहे? B. Standard machine applicable, readable and transferable. Vijay Raghavan समिती कोणत्या मंत्रालयाने स्थापन केली? या प्रश्नाचे उत्तर आहे संरक्षण मंत्रालय. कोणत्या संस्थेने नोव्हेंबर 2024मध्ये Global India Authorised Economic Operator कार्यक्रम आयोजित केला? केंद्रीय प्रत्यक्ष आणि सीमा शुल्क मंडळ. 14व्या आशिया आणि ओशनिया हवामानशास्त्रीय उपग्रह वापरकर्त्यांच्या परिषदेचे यजमान देश कोणता यजमान देश आहे? भारत. रितू भरोसा योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तेलंगणा. कोणता दिवस दरवर्षी दिव्यांग व्यक्तीचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून पाळला जातो? 3 डिसेंबर. अलीकडेच रतापाणी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्याचे आठवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले आहे? मध्य प्रदेश. कोणते शहर आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2024चे यजमान होते? नवी दिल्ली. रिसेट कार्यक्रम हा कोणत्या मंत्रालयाचा उपक्रम आहे? युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय.
नेतुम्बो नंदी नदैत्वाह यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवड झाली? नामिबिया. जागतिक वन्यजीव संरक्षण दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 4 डिसेंबर. होमो ज्युलिनियस ही प्राचीन मानव प्रजाती कोणत्या देशात सापडली? चीनमध्ये. बातम्यांमध्ये दिसलेले नोट्रेडॅम कॅथेड्रल कोणत्या देशात आहे? Bharat, France, Russia, United Kingdom. फ्रान्समध्ये. आत्मनिर्भर स्वच्छ वनस्पती कार्यक्रम प्रामुख्याने कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? फलोत्पादन. नुकतीच निवृत्ती जाहीर करणारा सिद्धार्थ कौल कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Boxing, hockey, football, cricket. क्रिकेटमध्ये. अधाई दिन का झोपडा हे बातम्यांमध्ये पाहिले गेले होते, ते कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशात आहे? राजस्थान. बँकॉक येथे 2024 आशियाई स्पोर्ट गेम्समध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने ई फुटबॉलमध्ये कांस्यपदक मिळवले? पवन कामपेल्ली. कोणत्या देशाने मस्कत, ओमान येथे पुरुष हॉकी ज्युनियर एशिया कप 2024चे विजेतेपद पटकावले? भारत या देशाने. भारत सरकारने सुरू केलेले सार्वजनिक वितरण प्रणाली सप्लाय चेन ऑप्टिमायझेशन टूलचे नाव काय आहे? अन्नचक्र. नागालँड दरवर्षी कोणत्या गावात हॉर्नबिल महोत्सव आयोजन केले होते? किस्मा, मोकोकचुंग, खानोमा, वोका. किस्मा. जागतिक सागरी तंत्रज्ञान परिषद 2024चे यजमान कोणते शहर आहे? चेन्नई.
क्रॉनिक पल्मोनरी ॲस्परगिलोसिस हा कोणत्या प्रकारचा संसर्ग आहे, जो अलीकडे बातम्यांमध्ये दिसून आला होता? बुरशीजन्य रोग. कोणत्या मंत्रालयाने Platform for Effective Enforcement for No Child Labour portal सुरू केले आहे? कामगार आणि रोजगार मंत्रालय. कोणत्या संस्थेने नुकताच आंतरराष्ट्रीय कर्ज अहवाल 2024चा प्रसिद्ध केला? जागतिक बँक. इंदिराम्मा गृहनिर्माण योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तामिळनाडू, ओडिशा, केरळ, तेलंगणा. तेलंगणा राज्याशी संबंधित आहे. दरवर्षी कोणता दिवस महापरिनिर्वाण दिवस साजरा केला जातो? 7 डिसेंबर, 6 डिसेंबर, 5 डिसेंबर, 4 डिसेंबर. 6 डिसेंबर रोजी. पुनतसांगचू 2 जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात आहे? भारत, नेपाळ, भूतान, म्यानमार. भूतानमध्ये. दरवर्षी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी म्हणून पाळला जातो? 7 डिसेंबर, 8 डिसेंबर, 9 डिसेंबर, 10 डिसेंबर. 9 डिसेंबर रोजी. मुल्लापेरियार धरण कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, महाराष्ट्र. केरळ राज्यात. भारतात दरवर्षी कोणता दिवस सशस्त्र सेना दिवस म्हणून साजरा केला जातो? 9 डिसेंबर, 8 डिसेंबर, 7 डिसेंबर. 7 डिसेंबर. वित्तीय संस्थांना खेचर बँक शोधण्यात मदत करण्यासाठी कोणत्या संस्थेने मुले हंटर AI सुरू केले आहे? भारतीय रिझर्व्ह बँक. शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी 2024चा इंदिरा गांधी पुरस्कार कोणाला देण्यात आला? Michelle Bachelet. Syed Modi आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन टूर्नामेंट 2024मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? PV Sindhu.
सार्वजनिक वाहतूक आणि प्रवासी सेवा सुधारण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने बस संगवारी ॲप लॉन्च केले? छत्तीसगड. नेचर बेस्ड सोल्युशन NBSवरील आंतरराष्ट्रीय परिषद भारतात कोठे आयोजित करण्यात आली होती? गुवाहाटी. अचनकमार व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तामिळनाडू, बिहार, छत्तीसगड, ओडिसा. छत्तीसगडमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.